अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. भक्ती या चॅनेलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या सुंदर व्हिडिओमध्ये बघणार आहोत शनीची साडेसाती दूर करण्याचे सोपे उपाय. शनीची साडेसाती ही कर्मावर अवलंबून असते, त्यामुळे तुम्ही तुमचे कर्म चांगले ठेवणे महत्त्वाचे असते. शनीची साडेसाती असणाऱ्या स्त्री पुरुषांनी शनिवारी उपवास करावा. चला तर मग पाहूया शनीची साडेसाती घालवण्याचे सोपे उपाय. पहिला उपाय म्हणजे तुम्हाला शनीची साडेसाती असेल त्या स्त्री पुरुषांनी दशरथकृत शनी स्तोत्राचं पठण करावं. तुमच्याकडे वेळ असेल तर रोज पठण करावे किंवा फक्त शनिवारी देखील दशरथकृत शनी स्तोत्र पठण करा. तुम्हाला ते गुगलला सहज मिळून जाईल. दुसरा उपाय म्हणजे तुम्ही तुमचे कर्म चांगले ठेवा. शनी साडेसातीमध्ये खूप त्रास होत असतो, आपल्या मनाप्रमाणे काही होत नाही, तरीसुद्धा आईवडिलांची तसेच वयोवृद्ध लोकांची सेवा करा. उपाय तिसरा, शनिवारी शनीच्या मंदिरात जाऊन तिळाच्या तेलाचा न चुकता दिवा लावा. असे केल्यास शनीची साडेसाती दूर होईल. तसेच तिळाच्या तेलाचा अभिषेक करू शकता. अभिषेक करणे म्हणजे तिळाचे तेल शनिदेवाच्या मूर्तीवरती अर्पण करा. चौथा उपाय, तेल दान करावे. म्हणजे एका भांड्यात मोहरीचे तेल घ्यावे व त्यात आपला चेहरा पाहावा व हे तेल गरिबांमध्ये दान करावे. या उपायाने शनिदेव लवकर प्रसन्न होतात. उपाय नंबर 5, पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे व प्रदक्षिणा घालावी. एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, यामुळे शनिदेव प्रसन्न होतील. उपाय नंबर 6, शनिवारी काळे कपडे घालणे टाळा व जर शनिवारी हनुमान चालिसा पाठ करा. त्याबरोबरच तुम्ही शनी महात्म्य वाचा, परंतु शनी महात्म्य हे स्त्रियांनी वाचू नये. उपाय नंबर 7, शनी साडेसातीच्या काळात कोणाचीही निंदा करू नये. उलट ज्या व्यक्तीला काम होत नाही, जे गरजू आहेत, गरीब आहेत अशा लोकांना तुम्ही मदत करा. शनिदेव लवकर प्रसन्न होतील आणि या उपायांनी तुमचे भाग्य बदलेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच आपले धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.